तुम्ही आजपर्यंत वेगवेगळ्या आणि हटके लग्नपत्रिका बघितल्या असतील, पण चंद्रपुरातल्या एका व्यापाऱ्यानं अशी लग्नपत्रिका छापली आहे की ती बघून सर्वांचेच डोळे विस्फारले आहेत. काय आहे या लग्नपत्रिकेत, पाहूयात या special report मधून.
ही असली खतरनाक पत्रिका तयार केली आहे चंद्रपूरच्या पूनमचंद मंघानी यांनी. म्हणजे पुन्हा एकदा बघा, आधी शाही वरातीचं कव्हर असलेली बॅग, मग गणपतीचं कव्हर असलेली पत्रिका, त्यात आधी रिसेप्शनची पत्रिका, मग संपूर्ण कार्यक्रमाची माहिती देणारी पत्रिका आणि सगळ्यात खाली सिग्नेचर व्हिस्कीची छोटी बाटली, सोबत मिनरल वॉटर, 4 चॉकलेट्स आणि चखण्यासाठी आलू भुजिया. आमंत्रण देणाराही खुश आणि त्यातली दारू घेणाराही खुश. पण ज्या चंद्रपुरात दारूबंदी आहे तिथे अशी दारूबाज पत्रिका कशी काय वाटली?
नाही सर, ते दारूची बाटल जे दिसत आहे ना, ते नागपूरची पत्रिका नागपूरमध्ये वाटली गेली होती 2-4 पत्रिका. ते टोटल आम्ही 45 पत्रिका बनवले होते. आमचा प्रोग्राम पहिले अलग होता, पण जे 5-10 पत्रिका नागपूरमध्ये ते वाटले होते, कोणीतरी व्हिडिओ बनवून व्हायरल केला आहे त्याले. आणि बाकी म्हणजे चंद्रपूरमध्ये पाटी बल्लारशाला वाटले पत्रिका, हे तर ड्रायफ्रूट आणि हे टाकून वाटलेले आहे. तुम्ही कोणाला ज्याला ज्याला दिला आहे पत्रिका त्यांना जाऊन विचारू शकता तुम्ही.
किराणा व्यापारी असणाऱ्या पूनमचंद यांची इच्छा होती अगदी जवळच्या लोकांना आणि त्यातही मद्यप्रेमींना अशी पत्रिका द्यायची. त्यामुळे केवळ 45 पत्रिका छापल्या, पण याच पत्रिकेवर आता दारूबंदी समर्थक आक्षेप घेत आहेत.
आणि आमचं स्पष्ट मत आहे, ज्यांनी पत्रिकेमध्ये या दारू बंदी असताना जिल्ह्यात दारूची बॉटल दिलेली आहे त्यांच्या विरुद्ध कारवाई तर व्हायलाच पाहिजे. पण अवैध दारू विक्री हा या जिल्ह्यातला एक मोठा स्कॅम आहे, स्कॅन्डल आहे, याची सीबीआय चौकशी व्हायला पाहिजे.
आता हे कालचंच आंदोलन बघा. बंदी असलेल्या चंद्रपुरात दारू अड्डा चालवणाऱ्यानं महिलांना धमक्या दिल्या आणि त्याचा जाब विचारत महिला थेट पोलीस ठाण्यात गेल्या. चंद्रपूरमध्ये दारूबंदी आहे की नाही हेच कळत नाही, कारण कुठे दारू विक्रेते लोकांना धमकावतायत आणि कुठे अशा दारूयुक्त पत्रिका छापल्या जात आहेत. Sarang Pande, ABP Majha, Chandrapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.